नमस्कार मित्रांनो, मढी दर्शनामध्ये आपण आज आता आलेलो आहोत Shanishingnapur येथे शनी महाराजांच्या दर्शनाला.
शनी महाराजांच्या मंदिरामुळे या गावाला Shanishingnapur हे नाव पडले. Shanishingnapur हे एक जागृत देवस्थान आहे. येथे शनिदेव हे पाषाण रूपात विराजमान आहे. हे पाषाण रूप म्हणजे स्वयंभू जाज्वल देवस्थान असून शनीश्वराची मूर्ती 5 फूट 9 इंच आहे. सुमारे 150 वर्षापूर्वी ही मूर्ती सोनाई गावाजवळ वाहत आली. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला. गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देवळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य आहे. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला.
मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही आणि शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तेल वाहिले जाते. येथे दररोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या आणि गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी जत्रा असते. शनी जयंतीस म्हणजेच वैशाळी अमावस्या येथे उत्सव साजरा होतो. तर मित्रांनो, मी या शनी मंदिरावर एक संपूर्ण मोठा व्हिडिओ बनवला पाहिजे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यानंतर आता आम्ही जाणार आहोत श्री सोन्याई देवीला, जे की शनी किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला तर मग परत भेटूया. जय श्रीराम.